चिंचवडगाव केशवनगर परिसरामध्ये लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवून हजारो महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्याचं काम ॲडव्होकेट मोरेश्वर चंद्रकला ज्ञानेश्वर शेडगे यांनी यशस्वीपणे केलंय. महिलांचे अर्ज ऑनलाईन भरून देणं, अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून मार्गदर्शन तसंच लाभ वेळेवर मिळावा यासाठी सातत्याने पाठपुरावा यामुळे अनेक बहिणींना आज आर्थिक दिलासा मिळत आहे. नागरिकांच्या विश्वासावर उभा असलेला हा सेवाभावी प्रवास पुढेही सुरू ठेवण्यासाठी प्रभाग क्रमांक अठरा मध्ये ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे यांना आपला मोलाचा पाठिंबा द्या.
गाडून टाक भीती.